ए, वेट, वेट, गाडी पडली खाली. हे खूप खूप लागतंय, हे खूप. दोनदा पाठ आपटली आहे. मगाशी जी पूर्ण झाली नव्हती ती मला कंप्लीट करायचीच आहे. हार नाही मानणे.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं.
And today you are here to know your own capacity.
हे पक्षी सबस्क्राईब करा बोलतात का? कसे आहात सगळे? मी sanket korlekar, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत तीन वेगवेगळ्या ठिकाणी आणि आपण तिकडे जाऊन करणार आहोत व्यायाम आणि आपली एक्सरसाइज घेणार आहेत international karate champion Prasad Chaulkar. So सुरू करूया. काल रात्रीच खूप पाऊस पडल्याने आता आम्ही जिथे जाणार आहोत तिथे खूप चिखल झाला असेल तिथे आणि आमचे कपडे मळतील, आम्ही स्वतः मळू. मेरे को तो ऐसा धकधक हो रेला आहे ना. आता आपण प्रसाद दादाच्या घरी चाललेलो आहोत आणि तिथून मग आपण आपल्या लोकेशनवरती जाऊ training साठी. ही आपली गावची सकाळ, वा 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 वा, मज्जा. तू बघ, तू बघ केवढाच आहे. ए गोंडस, सीन बघा सीन. आणि या सीन मध्ये खड्डे पण किती छान दिसत आहेत, मस्त. काका, मुरुड मधलं हे जुनं आणि सुंदर दत्त मंदिर आहे. तिकडे जायचं होतं. अरे बापरे, तिथे जायचं होतं. ओके, जोशमध्ये पुढे गेलो आपण. तो मला जी kick शिकवणार आहे, तो मला जे पंचेस शिकवणार आहे, ओव्हरऑल तो जे काही मला शिकवणार आहे ते त्यांनी शिकण्यासाठी अर्धा आयुष्य घालवलेलं आहे. ती आर्ट आहे आणि त्या आर्टचं रिस्पेक्ट म्हणून प्रसाद चौलकर हा माझा भाऊ असला, मित्र असला तरीसुद्धा मी आज त्याला जोपर्यंत training आहे तोपर्यंत सर म्हणून हाक मारणार आहे. That's respect. करूया training ला सुरुवात.
सगळं लागतंय खूप. लागू दे. Wrong wrong wrong. तू अंतर कापायला बघतो जास्त जास्त. रिलॅक्स जागेवर कर. एखाद्या वेळेला दोन पडल्या तरी चालतील एका स्टेपवर. हां, येस येस, परफेक्ट.
1 2 3 4 1 2 3 4 1 2.
थोडीशी थकावट आहे पण एनर्जी कायम आहे, कारण जर तुमचे शिकवणारे टीचरच खूप एनर्जेटिक असतील तर स्टुडंट आपोआप एनर्जेटिक असतातच. सो जाऊयात आता दुसऱ्या लोकेशनवरती. खरंच खूप कठीण आहे हे सगळं. तो जे आम्हाला शिकवतोय, तो जे आम्हाला सांगतोय, हे खरंच नॉलेज एका अनुभवातूनच मिळतं, जो अनुभव तो आम्हाला इझिली सांगतोय. तुम्ही बघू शकता इथे मोर आलेले आहेत, पूर्ण चिखलाने भरलेलं आहे आणि ह्या training करायची आणि आपल्या मेन लोकेशनला पोहोचलेलो आहोत. खूप धमाल येणार आहे, मजा करणार आहोत आम्ही. 5च्या अकाउंटमध्ये रिटर्न यायचं आहे.
Shoot, go. 1 2 3 4 5. 6, 6, 6, 6. Very good. Okay. Again, 5 की गिनती में. हाँ, very good. Okay, again, one more. 1 2 3 4 5. Up. One more. 1 2 3 4 5. Up.
You know Prasad sir, workout आधी मी वॉर्मअप करतो, पण हा जो वॉर्मअप होता तो खूप स्ट्रेंथनी भरलेला होता. I swear आता यापुढे मी जेव्हा जेव्हा वर्कआउट करेन तेव्हा आधी हा वॉर्मअप नक्की करेन. मला माहीतच नव्हतं की मी इतका वॉर्मअपसुद्धा वर्कआउट आधी करू शकतो. You know हाय का
Actually तुझी तुला कॅपॅसिटीच माहिती नव्हती.
Exactly.
And today you are here to know your own capacity. All the best.
Thank you sir.
पाणी किती?
जेव्हा आपण एका इंटरनॅशनल karate चॅम्पियनसोबत असतो तेव्हा खरंच तुम्ही स्वतःच एक प्राऊड फील करता, कारण त्या व्यक्तीने इंडियाला रिप्रेझेंट केलेलं असतं. त्याच्यासोबत तुम्ही काही तास जगताय, तो स्वतः तुम्हाला ट्रेन करतोय. यापेक्षा मोठी गोष्ट ती काय. Lots of love to all karate champions.
1 2 3 4. 1 2 3 4. Step, step, step. हां,
हे खूप खूप लागतंय, हे खूप पूर्ण पूर्ण प्रेशर येते डोक्यावरती.
हो, येणारच, तुझ्याकडे पर्याय नाही आहे. Come on, come on.
Sorry sorry.
Yes, concentrate. कुठे पेन होते तिथे लक्ष नको देऊ. Okay, come on, say with me. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं.
हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
Very good. Louder, louder, more louder. Come quick.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं.
जंगल सर्वायवलसाठी प्रसाद सर आता मला एक लिफ्ट शिकवतात.
इंटरेस्टिंग आहे, स्ट्रेंथ लागणार आहे, अजूनही एनर्जी खूप आहे. एन्जॉय करूयात आता. साधारणतः 4.5-5 तास झालेले आहेत. खूप काही आम्ही केलं तरीसुद्धा एनर्जी कन्झम्पशन काय असतं ते आम्हाला प्रसाद सरांकडून शिकायला मिळालं.
परफेक्ट.
दोनदा पाठ आपटली आहे, मजबूत दुखतंय, पण आपल्याला करायचंय. हा दिवस, हा क्षण आणि एवढे चांगले ट्रेनर आपल्याला सारखे सारखे मिळत नाहीत. So let's do it. आपण वळूया सेल्फ डिफेन्सकडे. समोरच्याची बॉडी लॉक कशी करायची, तीही तेव्हाच जेव्हा त्याची गरज असेल. तर ती टेक्निक मला आता प्रसाद सर शिकवत आहेत. So start. माझ्यापर्यंत मी बेस्ट देतोय. I know it's not perfect, पण जे काही शिकतोय त्याची प्रॅक्टिस करून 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 ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच चांगल्या होऊ शकतात. प्रसाद सर, माझ्या पब्लिकला तुम्ही काही बोलू इच्छिता?
काही नाही, is doing well.
Thank you so much. मी सगळ्या चॅम्पियन्स इतका चॅम्पियन नाही बनू शकत, ते खरंच खूप लेजंड आहेत, पण माझ्या परीने मी थोडंसं शिकण्याचा प्रयत्न करतोय. मला बघायचं होतं की यार ते केवढ्या लेवलची मेहनत घेतात. So hats off to you Prasad sir. माझं चॅनल सबस्क्राईब करा. केलं? जवळजवळ 6 तास पूर्ण होत आलेले आहेत आणि आम्ही आता किकची प्रॅक्टिस करायला आलेलो आहोत. आणि आता वेगवेगळ्या किक्स मी शिकणार आहे इथे. माझ्या परीने मी चांगला करण्याचा प्रयत्न करणार आहे. I hope so मी शिकेन. मगाशी जी उडी राहिली होती ती मी आता इथे मारणार आहे. मगाशी जी पूर्ण झाली नव्हती ती मला कंप्लीट करायचीच आहे. हार नाही मानणे का. ओ <laughs> फायनली मी माझ्या घरी पोहोचलेलो आहे. training ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. खूप नवीन नवीन गोष्टी शिकलेलो आहे. माझ्या बाईकने देखील मला खूप साथ दिलेली आहे. आणि आता एवढं थकल्यावरती एकच गोष्ट फक्त डोळ्यासमोर दिसते. हेच एक ऑप्शन उरलेलं आहे माझ्यासाठी सगळा थकवा दूर करण्यासाठी.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. प्रसाद सर म्हणाले की तुम्ही ह्या कलेमध्ये जेवढे पारंगत होता तेवढी ही कला तुम्हाला शांत आणि संयमी बनवते. प्रसाद सर, तुम्ही दिलेल्या अमूल्य वेळासाठी thank you so much.